आवाज कसमादेचा. कळवण तालुक्यातील वणी ते सप्तशृंगी गड या प्रमुख आणि वर्दळीच्या मार्गावर भीषण अपघात घडला. एम एच एक्केचाळीस बी एल अठ्ठेचाळीस तेरा क्रमांकाच्या थार गाडीनं समोरून येणाऱ्या तीन वाहनांना जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाला. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एका जखमीची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. अपघातात सहभागी वाहनांपैकी एक वाहन गुजरात पासिंगचं असल्याचं समजतंय. धडकेची तीव्रता मोठी असल्यानं काही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघातानंतर काही काळ वणी सप्तशृंगी गड मार्गावरील वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतनीसासाठी धाव घेतली. जखमींना तातडीनं वणी येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यातील एका गंभीर जखमीवर डॉक्टरांकडून विशेष उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झाले नसून वाहनाचा वेग की वाहन चालकाची निष्काळजी याबाबत पोलीस तपास करत आहेत. वणी सप्तशृंगी गड मार्गावर गेल्या काही दिवसात अपघाताचं प्रमाण वाढले असून वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवून काळजीपूर्वक वाहन चालवावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.